नमस्कार, मी Balaji Gade पाटील, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष, नांदेड. आज मी पाटनूर गावामध्ये आहे. अत्यंत वाईट अवस्था इथल्या रस्त्याची झालेली आहे. गेल्या दोन वर्षापासून पाटनूरपासून तिरकसवाडीकडे जाणारा हा मार्ग आहे आणि आपण पाहतो या ठिकाणावरती हे गावातले ग्रामस्थ थांबलेले आहेत, लोक आहेत आणि या रस्त्यावरनं इथं पूल नसताना कसा प्रवास करत असतील याची कल्पना सुद्धा न केलेलं बरं. शेजारून एक अत्यंत चिखलाच्या रस्त्यामधनं मार्ग दाखवलेला आहे, तो आपल्याला व्हिडिओमध्ये शेजारी दिसत असेल तो. आता या ठिकाणावरून गेल्या दोन वर्षापासून ही माणसं अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगतायत. जवळपास पाच सहा लोकांचे हातपाय इथून जात असताना मोडलेले आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत, इतकी वाईट परिस्थिती आहे. त्यामुळं या ठिकाणावरती नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत आणि हा माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे, अशोकराव चव्हाण साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि एवढी वाईट परिस्थिती या मतदारसंघाची आहे. याकडे लक्ष नाहीये, गुत्तेदार पळून गेलेला आहे आणि याकडे इथले इंजिनियर्स पी डब्ल्यू डी खातं लक्ष द्यायला तयार नाहीये. मला नागरिक आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. मला सांगा नेमकी या रस्त्याची परिस्थिती काय आहे?
नमस्कार सर, मी संतोष मुंडकरी बोलतो.
हा नमस्कार. हा
दोन वर्ष झाले या रस्त्यानं शेतकऱ्याची परिस्थिती चली, कोणाचा हात मोड, कोणाचा पाय मोड, झाड घेऊन जात आहे ना काय, कोणाची गायचं पाय मोड.
हा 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 हा
या ठिकाणी पत्रकाराला बोलिलं, पत्रकार सुद्धा माजी मुख्यमंत्र्याचे साहेबाला निवेदन दिलं चार बाळ.
हा हा हा
अं, हा टोटल सत्तावीस किलोमीटरचा रस्ता आहे एम डी आर पाटनूर ते जांभरुण कामठा मालेगाव आणि एम डी आर झालेला आहे, जिल्ह्याअंतर्गत रस्ता आहे.
हा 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 हा
तरी आता दोन वर्ष कंप्लीट झालं रस्त्याचं काम होऊन, पण हे पुलांचं बांधकाम असंच रखडलेलं आहे.
हा
गुत्तेदाराला सांगितलं, साहेबाला सांगितलं तर तात्पुरती करून देतात, पुन्हा असंच होते. पाणी पाऊस आला की म्हणजे चव्हाण साहेबाला, म्हणजे ते बांधकाम मंत्री होते तेव्हा हे मंजुरी झालेला आहे ना रस्ता.
कोणत्या साहेबाला सांगितलं? गेले पंचवीस वर्ष झालं ह्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये एक सुद्धा गाव असं नाही या मतदारसंघातलं की जिथं चांगले रोड, चांगले रस्ते, चांगली वीज आहे. त्यामुळं हा बदल आपल्याला करावा लागणार आहे, एवढंच या ठिकाणावरती सांगतो. आणि मी प्रशासनाला हा इशारा देतोय की येत्या तीन ते चार दिवसामध्ये जर हे सुधरवलं नाही तर समोरच्या सगळ्या गावकऱ्यांना आणि पाटनूरच्या सगळ्या ग्रामस्थांना घेऊन आम्ही रास्ता रोको करू आणि तीव्र आंदोलन करू, हा रस्ता जर नीट केला नाही तर. धन्यवाद.